त्याच्यात कली राहतो, हा महत्वाचा विचार आहे. पाच ठिकाणं राहायला मिळाले कलीला. राजाचं राज्य त्याने विस्तीर्ण झालं. इकडे असाच एक दिवशी त्यांनी मृगया करण्याच्या उद्देशानं राजा वनात गेलेला असताना कौशिक नदी नदीच्या तटावरून त्याचा प्रवास होता आणि तहान लागली होती. पाणी दिसत होतं नदीचं, पण चक्रवर्ती सम्राट आहे, त्याला नदीचं पाणी प्यायला बंदी आहे, दुष्काळ पडू शकतो, म्हणून एखाद्या स्थानावर जावं आणि त्याने पाणी प्यावं. आश्रम शोधू लागला. वनात कुठे आश्रम आहे का? शमीक ऋषींचा आश्रम होता. रम्य वातावरण होतं, सुंदर परिसर होता, शांतता होती. राजा गेला, शमीक ऋषी आतमध्ये बसले होते. हा राजा धर्मात्मा आहे, यानं धर्मावर उपकार केला होता. जे तीन पाय तोडले होते ना बैलाचे, तो बैल बैल नव्हता, धर्म होता. ती रडणारी गाय प्रत्यक्ष पृथ्वी आहे. कलीला त्यांनी महाराज हा यानं बांधून टाकलं होतं आणि धर्माचे तीन पाय त्याला प्राप्त करून दिले होते. तपशौच दया दानम इति धर्मश्चतुर्विधा, चार धर्म आहेत, धर्माचे चार पाय आहेत. इति पादाकृते कृतः, म्हणून त्यांनी चार पाय आहेत धर्माला प्राप्त झाले. पृथ्वी समाधानी झाली, एवढं समाधान राजानं दिलं, धर्मात्मा आहे. आणि तो राजा शमीक ऋषींच्या आश्रमात गेला. कोणी नव्हतं, विद्यार्थी बाहेर गेलेले होते. महाराज ध्यानस्थ बसले होते, समाधी लागली होती. राजा शालीनतेनं दारात उभा राहून म्हणत होता, महाराज मी राजा परीक्षित, मला फार तहान लागली हो, थोडं पाणी मिळेल का? ते समाधीस्थच होते, ओरिजिनल समाधी लागली होती. त्याने हो दिली नाही. परत मोठ्या, हो महाराज, तरी पण ऐकलं नाही. परत म्हटलं, हो महाराज, तरी सुद्धा हो दिली नाही. याच्या मनात विचार आला, तो म्हणला जर मनुष्याला झोप लागली, खरोखर झोपला असेल तर हाक मारली की जागा होतो. झोपेचं नाटक करणारा माणूस धोपाटं घातलं तरी जागा होत नाही, नाटकच करतो ना. याची खरंच जर समाधी लागली असती तर मी आरडाओरडा केल्यानंतर हा जागा झाला असता. ज्या अर्थी मी आरडाओरडा करतो तरी पण जागा होत नाही, याचा अर्थ हा समाधीचं नाटक करतोय. माझ्या राज्यात राहतो नाटक करतो, मला तहान लागली पाणी मागण्याकरिता मी आलोय आणि ओ सुद्धा देत नाही. राग आला, इकडे इकडे पाहिलं, एक मेलेला साप पडला होता, तक्षक. वक्ते बाबा म्हणायचे, वक्ते बाबा माहीत असतील तुम्हाला, वैकुंठवासी निवृत्ती महाराज वक्ते बाबा. ते म्हणायचे साप मेलेला नव्हता, जिवंतच होता, पण मेल्याचं नाटक करून पडला होता. नाटकं सापांना चांगले करता येतात. तो नाटक करून शांतपणे पडला होता.
का तर त्याला माहित होतं हे पांडवांच्या वंशातलं आहे आणि अर्जुनानं त्यांनी खांडवन खायला दिलं होतं अग्नीला. त्या वनाला अग्नी लागला, त्याच्यामध्ये सापाच्या नऊ जाती जळाल्या होत्या. माझ्या सगळ्या जातींना जाळणारा हा हा पांडवांचा त्याने वंश आहे, याचा बदला घेतला पाहिजे. साप बदला घेतो महाराज, पण बदला घेण्याच्या उद्देशानं पडून होता. हा यानं पाहिलं परीक्षितानं, तर कसातून बाण काढला, बाणाच्या टोकावर तो मेलेला साप समजून घेतला आणि शमीक ऋषींच्या गळ्यात घातला, निघून गेला. राजा निघून गेला. थोड्या वेळानं हा विद्यार्थी आले, त्याच्यात ऋषीपुत्र पण आहे, शमीक ऋषींचा पुत्र, त्याचं नाव शृंगी. त्यानं पाहिलं माझ्या वडिलांच्या गळ्यात कुणीतरी मेलेला साप घातलेला आहे. रागावला, त्यानं घाईघाईने तो साप बाजूला काढून टाकला आणि अविचारानं त्यांनी काहीच विचार न करता शाप दिला. इति लंघित मर्यादा तक्षक सप्तमे हनी, ज्याने ही मर्यादा उल्लंघन केली असेल आजपासून सातव्या दिवशी त्याला तक्षक नावाचा सर्पदंश करील, त्याचा मृत्यू होईल, शाप देऊन टाकला. थोड्या वेळाने महाराजांची समाधी उत्थान झाली. सगळ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं, म्हणले महाराज आपल्या आश्रमात आज अशी घटना घडली आणि शृंगीनं शाप देऊन टाकला. महाराज म्हणले कोण होता? हा काही तपास म्हणे काहीच नाही. अंतर्ज्ञानानं पाहिलं मग कळालं तो तर राजा परीक्षित होता. शृंगीला वाटलं माझं फार कौतुक करतील आता, मी शाप दिला म्हणून. रागावले, मूर्खा, एवढ्या एवढ्या गोष्टी करता राजाला मृत्यूदंड दिलास. अरे तो राजा आहे म्हणून तर आपण या वनात सुद्धा समाधानानं जीवन जगतो, त्याच्या जीवावर आपण जगतो, धर्मात.